गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आज आपल्याबरोबर समोर आहेत माढा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Ramesh Baraskar साहेब, ज्यांनी मोहोळचे पहिले नगराध्यक्ष म्हणून अतिशय चांगली कारकीर्द पार पाडलेली आहे. बहुजन समाज चळवळीतील ते एक मोठे नेतृत्व म्हणून सोलापूर जिल्ह्यातच काय Maharashtra त परिचित आहेत. त्यांनी यापूर्वी सामाजिक राजकीय आघाड्यावर अनेक आपल्या निरनिराळ्या राजकीय पैलूंचं दर्शन घडवलेलं आहे. आता ते माढा लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ म्हणजे प्रस्थापित राजकीय नेते आणि सहकार यातून पुढे आलेले नेतृत्व यांचा मतदारसंघ ओळखला जातो म्हणून ओळखला जातो. अशा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांनी उडी घेतलेली आहे. आज ते उमेदवार म्हणून मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी ही स्पेसिफिक निवडणूक लढवणे म्हणजे केवळ विजयासाठीच न लढवता एका विचाराचा प्रचार पुढं करण्यासाठी लढवते, असं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे सांगत आलेले आहेत. साहेब, काय वाटतं तुम्हाला की माढा लोकसभा मतदारसंघ हा प्रस्थापित राज्यकर्त्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो? या ठिकाणात सहकारातून पुढे आलेले अनेक आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असताना आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवू पाहताय. यामागे नक्की कुठले विचार घेऊन आपण मतदारांसमोर जाणार आहे?
नमस्कार. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रश्न विचारला गेला की सहकाराच्या माध्यमातून पुढं आलेलं प्रस्थापित नेतृत्व या जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष राज्य करीत आहे. मला तमाम मतदारांना, शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं की ज्याच्या हातामध्ये सहकाराची सत्ता आहे त्याला या माढा मतदारसंघात नव्हे तर राज्यामध्ये ज्याच्या हातात सहकार आहे त्याच्या हातात या ठिकाणी राजकीय सत्ता दिली गेली नाही पाहिजे. कारण ज्याच्या हातात सहकार आहे त्याच्या हातात राजकीय सत्ता दिल्या गेल्यानंतर या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जादा ऊस पिकतो. ऊसाच्या रिकव्हरीचा प्रश्न आहे. ऊसाची रिकव्हरी आपण पाहिली असेल, मागच्या 8-10 वर्षापूर्वी या सोलापूर जिल्ह्यामध्ये 10.5%, 11%, 11 पॉईंट, 11.5 पॉईंट अशा प्रकारची रिकव्हरी होत होती. पण आज आपण पाहिलं तर 8.5 पॉईंट, 9 पॉईंट अशा प्रकारची रिकव्हरी या ठिकाणी होत आहे. शेतकऱ्याची रिकव्हरी या ठिकाणी मारण्याचं पाप हे प्रस्थापित नेतृत्व या ठिकाणी करत आहे. ऊसाच्या भावाला या ठिकाणी ऊसाला भाव दिला जातो का? या ठिकाणी FRPचं नाव सांगितलं जातं, रिकव्हरी चोरली जाते, FRP आणली जाते आणि शेतकऱ्याला दिवसा ढवळ्या लुटण्याचं काम हे प्रस्थापित लोक करत आहेत. कशामुळे करत आहेत? तर त्यांच्या हातामध्ये राज्याची सत्ता आहे म्हणून. मला आवर्जून या ठिकाणी शेतकरी बांधवाला सांगायचं आहे, तुम्हाला जर ऊसाला योग्य मोबदला द्यायचा असेल तर इथला आमदार असेल, खासदार असेल, या प्रस्थापित मंडळीला आपण निवडून दिलं नाही पाहिजे. नाहीतर आपण दिलेल्या निवडणुकीचा अधिकार ते तुमचा ऊसाचा काटा हाणण्यासाठी, ऊसाची रिकव्हरी हाणण्यासाठी, ऊसाची FRP हाणण्यासाठी त्याचा उपयोग करतात. म्हणून या ठिकाणी काटावाल्याची आणि त्यांची मिलीभगत आहे. काटा शेतकऱ्याचा दिवसा ढवळ्या हाणला जातो, शेतकऱ्याच्या खिशातलं पैसे या ठिकाणी हाणलं जातात, तरी देखील त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, कारण त्यांच्या हातामध्ये राजकीय सत्ता आहे. आणि ज्यावेळेला राजकीय सत्ता हातामध्ये असती त्यावेळेला जशी वापरायची तशी वापरली जाते. या ठिकाणी शाहू महाराजांना सांगितलं होतं, ही सत्ता लोकांवर गाजवायची नसती तर लोकांच्या उपयोगासाठी सत्ता सर्वसामान्यपतूर आणायची असती, पण त्याचा दुरुपयोग राजकीय सत्तेचा या ठिकाणी या प्रस्थापित लोकांनी केलेला आहे. म्हणून असे अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. या Maharashtra राज्यामध्ये आत्ताच 8% वीज दर वाढ केलेली आहे. त्या वीज दरीच्या माध्यमातून देखील त्यांनी या ठिकाणी आपण पाहिले, पंजाबमध्ये वीज मोफत आहे, दिल्लीमध्ये वीज मोफत आहे, पण या ठिकाणी Maharashtra सरकारनं मोफत द्यायचं तर लांबच राहिलं. आत्ता आहे त्या वीज दरामध्ये 8% वाढ करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी घेऊन शेतकऱ्याच्या टमाट्याचा प्रश्न असेल, दुधाच्या भावाचा प्रश्न असेल, कांद्याचा असेल, हे Maharashtra सरकार या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं धोरणं आखल्यामुळं शेतकरी आज अडचणीत आलेला.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी जो OBCचा अजेंडा घेऊन पुढे आलेले आहे, कारण OBC ही प्रस्थापित वोट बँक समजली जात होती भाजपची, परंतु ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब आणि वंचित बहुजन आघाडीतील इतर OBC चळवळीतील नेते यांनी OBCची मोड बांधून वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तोच निर्धार देखील आपण केलेला आहे. परंतु हे सगळं करत असताना माढा मतदारसंघात जातीगत ध्रुवीकरण होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
या ठिकाणी मागच्या 7-8 महिन्यापासून या Maharashtra मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा आंदोलन या ठिकाणी पेट घेतलेला आपण पाहिलेला आहे आणि त्याच्या निमित्तानं जो संघर्ष झाला तो एकच पर्व आणि ओबीसी सर्व अशा प्रकारे ओबीसी या ठिकाणी एकसंघ झालेला. मराठा आंदोलन एकीकडे असताना ओबीसी आंदोलन दुसरीकडे होत असताना या ठिकाणी ध्रुवीकरण होईल का नाही हे जनताच खऱ्या अर्थानं 4 जूनला दाखवून देईल असं मला वाटतंय. कारण अंडर करंट मतदारामध्ये एवढा आहे की आम्ही ओपन येणार नाही पण आम्ही तुमच्यासोबत आहे अशा प्रकारे मतदार या ठिकाणी सांगत असल्यामुळं या मतदारसंघामध्ये SC कॅटेगरीचं मतदान जवळजवळ 16 ते 17% या ठिकाणी मतदान आहे. 2 मतदारसंघ SC राखीवसाठी आरक्षित आहेत, एक फलटण, दुसरा माळशिरस. आणि या मतदारसंघातली SCची लोकसंख्या 16 ते 17% असल्यामुळं जवळजवळ 3 ते 3.5 लाख SC मतदार आहे. मी ज्या माळी समाजातून येतो तो माळी समाज 2.5 लाख आहे. मायक्रो OBC साळी माळी कुळी तेली तांबोळी कुष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी हा समाज 2.5 लाख आहे. मुस्लिम समाज 1.5 लाखाच्या आसपास आहे. धनगर समाज या ठिकाणी 4 लाखाच्या आसपास आहे. आणि अशामध्ये आरक्षणवादी समाज, आरक्षणवादी मतदार 75% असल्यामुळं या मतदारसंघाचा निकाल नवीन सांगण्याची आवश्यकता नाही.
ओबीसी चळवळीतून एक नवीन विचार पुढे येत आहे की या राज्यामध्ये ज्यांच्या हातात सहकार आहे, ज्यांच्या हातात सहकारी संस्था आहेत, सूतगिरणी आहेत, शिक्षण संस्था आहेत, अशा लोकांकडून जर अन्याय होत असेल तर ओबीसींना या सहकारी संस्थांमध्ये नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं जावं अशी एक भावना पुढे आलेली होती. आपण ओबीसी समाजाच्या हक्काच्या हिताच्या लढाईत अनेक वेळा सहभागी झाला आहे. आपण यासाठी काय निर्धार व्यक्त करून पुढे चालणार आहात का?
नक्कीच या भारत देशामध्ये ज्यावेळेला भारत देशाला स्वतंत्र मिळालं त्यावेळेला घटनेमध्ये 340 कलमानुसार ओबीसीला आरक्षण त्या ठिकाणी लिहिलं गेलं. पण देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर SC कॅटेगरीला लवकर आरक्षण मिळालं, ST कॅटेगरीला आरक्षण लवकर मिळालं, पण ओबीसीला जवळजवळ 45 वर्ष देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर वाट पाहावं लागली. 45 वर्षानंतर जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी, म्हणजे जवळजवळ 54% असणारा समाज याची हिस्सेदारी 54% असायला पाहिजे होती. पण इंदिरा साहनीच्या केसमुळं त्या ठिकाणी 50%ची कॅप लावली गेली आणि ओबीसीला 27% आरक्षण मिळालं. आता ओबीसीला आरक्षण मिळतंय का नाही तोपर्यंत, ओबीसीला आरक्षण समजतंय का नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण कुठे हिसकावलं जातंय का नाही अशा प्रकारची परिस्थिती या Maharashtra मध्ये निर्माण झाली होती. या भारत देशामधलं आरक्षण खऱ्या अर्थानं खाजगीकरणाच्या नावाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी खाजगीकरण करत आहेत आणि खाजगीकरण केल्यानंतर तिथं आरक्षणाचा विषयच येत नाही. रेल्वेमध्ये जर खाजगीकरण केलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण केलं तर आरक्षण कुठं द्यायचं? म्हणून आता आम्ही या ठिकाणी मागणी अशा प्रकारची करणार आहे की खाजगीकरण क्षेत्रामध्ये देखील खऱ्या अर्थानं आरक्षण असलं पाहिजे. सहकारी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी आहे, सहकारी क्षेत्रामध्ये आरक्षण आहे पण ते तुटपुंजे आहे, पण खाजगी क्षेत्रामध्ये या ठिकाणी आरक्षण असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्ही जे आता इलेक्ट्रिक मीडिया आहे, अजून त्या ठिकाणी न्यायालय आहे, या न्यायालयामध्ये देखील OBCला आरक्षण या ठिकाणी मिळालं पाहिजे. या मीडियामध्ये देखील आरक्षण खऱ्या अर्थानं OBCला मिळालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
साहेब, मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये तुम्ही एकाच पक्षामध्ये होता, तिथले प्रस्थापित नेते मंडळी आणि तुम्ही त्यांना पक्षांतर्गत विरोध करीत आलेला होता. शरद पवार यांच्या निष्ठेचा झेंडा कायम खांद्यावर ठेवून होता. आज तुम्हाला त्यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षातून निरोपाचा नारळ दिलेला आहे. तुमच्या पूर्वाश्रमीच्या पक्षाबद्दल तुम्हाला काय बोलावेसं वाटतं का?
या ठिकाणी उमेदवार जाहीर होण्याच्या पूर्वीच 8 दिवस माझ्या सर्व पदाचा राजीनामा मी प्रदेश कार्यालयाकडे त्या ठिकाणी पाठवला आहे. आणि ज्या पक्षामध्ये मी काम केलं त्या पक्षामध्ये इमानदारीनं खऱ्या अर्थानं कुठलीही अपेक्षा न बाळगता प्रामाणिकपणे काम केलं आणि आज आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबाबरोबर काम करत आहे, ते देखील प्रामाणिकपणेच करणार आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस चांगली होती आणि आज लगे 8 दिवसात मी बाद आहे असं म्हणणार नाही, पण त्यांची ध्येय धोरणं कुठं तर चुकत असतील तर मी त्या ठिकाणी योग्य वेळ आल्यावर मांडीन.
माढा तालुक्याच्या राजकारणामध्ये सध्या एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळतोय. मोहिते पाटील भाजपमध्ये नाराज आहेत, ते परतीच्या वाटेवर आहेत अशी एक चर्चा आहे. उद्या भविष्यात तुमचा सामना जसं भाजपचे Ranjitsinh Nimbalkar यांच्याशी होऊ शकतो, तसाच तुमचा सामना हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहिते पाटील अथवा रामराजे निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्याशी होऊ शकतो. अशा वेळेला तुम्ही तुमच्या विचारांची लढाई कुठल्या आयुध घेऊन पुढे नेणार आहात?
या ठिकाणी भाजपनं गेल्या 10 वर्षामध्ये इतकी महागाई वाढवलेली आहे, तरुणांच्या हाताला काम दिलं गेलेलं नाही, अशा अनेक प्रश्न भाजपच्या विरोधात या ठिकाणी असल्यामुळं भाजप या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर चाललेला या ठिकाणी दिसत आहे. तर आता राहिला प्रश्न मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळते का नाही, मिळाली तर एवढे दिवस का थांबलाव, काय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांना काय अपेक्षा होती का, काय असे अनेक प्रश्न या ठिकाणी जनतेमध्ये चर्चेला जात आहेत. त्यामुळं त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांना योग्य प्रकारचं त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल सांगितलं जाईल.
साहेब, आपण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून आज पुढचं पाऊल टाकत असताना समाजाला एक दिशा देण्याचंही तुम्ही व्यक्त केलेलं आहेत भावना. त्याच्यामध्ये ज्यांचे लग्न होत नाहीत ते लग्न न होण्यापाठीमागं बेकारी, बेरोजगारी, गरिबी आणि मुलींच्या वाढलेल्या अपेक्षा असे अनेक कारणांचा अंतर्भाव करता येईल. आज पंढरपूर मंगळवेढा असो किंवा माढा तालुका असो, या ठिकाणी फक्त ऊस बागायती, साखर कारखानदारी आणि शेतीशी निगडीत व्यवसाय आहेत. त्या ठिकाणी MIDC अजून मोठ्या प्रमाणात झालेली नाही. त्यामुळं या 4-5 तालुक्यातील तरुणांना रोजगारासाठी पुणे मुंबई गाठावं लागतंय. अशा वेळेला तुम्ही या तरुणांना काय दिलासा देऊ इच्छिता?
या माढा मतदारसंघामध्ये अनेक प्रस्थापित नेतृत्वाने या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आणि प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी फक्त लोकांच्या ऊसातून आपली प्रॉपर्टी वाढवण्याचं काम केलं, काटा हाणून आपली प्रॉपर्टी वाढवण्याचं काम केलं, तरुणांना कुठलीही MIDC काढून उद्योग देण्याचं काम केलं नाही. या ठिकाणी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की तरुण पुणे मुंबईकडे जात आहे. कशामुळे जात आहे? रोजगारामुळे तर जातच आहे, पण त्यांची लग्न होई नाहीत. मुलींना असं वाटतं की मुलींच्या आईवडिलाला पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये या ठिकाणी मुलीला माझ्या दिलं पाहिजे. मुलींची संख्या कमी आहे, मुलांची संख्या जास्त आहे. ही तफावत जर आपण पाहिली तर पंजाबमध्ये अशाच प्रकारचं या ठिकाणी मुलांची लग्न न झाल्यामुळं मुलं व्यसनाधीन झाली, काहीही करायला लागलेली आहेत. उडता पंजाब पिक्चर आपण पाहिला असेल. त्या उडता पंजाब पिक्चर याच्यासाठी दाखवलेला आहे की पंजाबमधला तरुण हा व्यसनाधीन झालेला आहे. कशामुळं झालेला आहे तर त्याची वेळेवर लग्न नाही झाली, तो डिप्रेशनमध्ये जायला लागला, काहीही करायला लागला. त्याच पद्धतीची Maharashtra मध्ये विचार किंवा तशी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. आताच या ठिकाणी या सरकारनं निर्णय घेतलं पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलावर जो मुलगी लग्न करल, शेतमजुराच्या बरोबर जी मुलगी लग्न करल, या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातनं आलेला छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्याच्या बरोबर मुलगी लग्न करल, त्या मुलीच्या नावावर केंद्र सरकारनं 25 लाख रुपयाची FD सरकारी बँकेमध्ये केली पाहिजे आणि त्या मुलीला महिन्याला त्याचं व्याज दिलं पाहिजे. तरच मुलीच्या आईवडिलाला वाटेल की माझी मुलगी योग्य ठिकाणी दिलेली आहे. नाही तर या ठिकाणी तरुणांच्या मुलांचं वय वाढेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राज्यात राहणार नाही.
धन्यवाद. हे होते माढा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेशजी बारसकर. या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जो राजकीय चुरस पाहायला मिळाली होती ते राज्यातल्या देशातल्या प्रस्थापित पक्षांमधली, परंतु दुर्लक्षित वंचित घटकांना सोबत घेऊन ही लढाई लढण्याचा निर्धार Ramesh Baraskar यांनी केलेला आहे. या मतदारसंघातील अनेक प्रश्न, अनेक मूलभूत समस्या, याचबरोबर समाज घटकांचं ध्रुवीकरण आणि या समाज घटकांच्या न्याय हक्कावर झालेलं अतिक्रमण हा विषय पुढे घेऊन ते या मैदानात उतरलेले आहेत. आपण या निवडणुकीत वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत, त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. धन्यवाद.